नमस्कार, मी राजेश वालकर. लोकशाही निर्मित लोकलाईव्हच्या विशेष संवादमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आजचा संवाद आपण साधणार आहोत चंद्रकांत पाटील, मुक्ताईनगरचे विद्यमान आमदार आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. गेल्या पंचवार्षिकमध्ये, गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा आपण आढावा देखील या माध्यमातून घेणार आहोत. आणि येणाऱ्या इलेक्शनचे पडघम वाजायला लागलेले आहेत. येणारी निवडणूक पुढच्या दोन महिन्याच्या आतमध्ये याचे पडघम सुरू होतील, इलेक्शनचा प्रचार सुरू होईल. या दरम्यानच्या काळात त्यांची भूमिका कशी राहणार आहे, ते निवडणुकीला तर सामोरे जाणारच आहेत, पण ते जात असताना कोणते मुद्दे घेऊन जाणार आहेत हे देखील आज आपण आपल्या या संवादमधून जाणून घेणार आहोत. मी आपल्या सारा दर्शकांच्या वतीने चंद्रकांत दादा पाटलांचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
नमस्कार.
भाऊ, तुमचं मनपूर्वक स्वागत आहे.
आभारी.
भाऊ, आम्हाला सुरुवातीला मागच्या पंचवार्षिकमध्ये अशी कोणती महत्त्वपूर्ण कामं आपल्यातून झाली की ज्या जी कामं घेऊन आपण आता निवडणुकीला सामोरे जाणार?
एकोणीसशे एकोणनव्वद नव्वदपासून मी शिवसैनिक म्हणून काम करत असताना माझ्या डोक्यात मुक्ताईनगर संदर्भात पर्सनली काही गोष्टी होत्या की मुक्ताईनगरला व्यापारी पेठ असावी. मुक्ताईनगर हे तीन तालुक्यांचा मतदारसंघ आहे, दोन नद्या त्याला जोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुक्ताईनगर शंभर टक्के ऐंशी गावाचे ऐंशी गाव सिंचित असावे. बोदवड मतदारसंघामध्ये पिण्याच्या पाण्याचं अतिशय दुर्भिक्ष आहे. तुम्ही जर बघित बघितलं असेल, गुरांच्या गुरांना पिण्याचं पाणी नाही आहे. सिंचनासाठी प्रो प्रोजेक्ट आले आहे पण ते रन होत नाही आहे. ह्या सगळ्याच गोष्टी डोक्यामध्ये कुठेतरी विचार करायला लावणाऱ्या होत्या. कारण आज आपण पाहतो ग्रामीण महाराष्ट्रामध्ये आकडेवारीनुसार चौसष्ट टक्के रोजगार हा कृषी म्हणजे शेती विभागातून उपलब्ध होतो. शेतकरी आणि शेतमजुरांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये इथे भरणा असल्यामुळे त्या लोकांसाठी आपण काय करू शकतो, अशा सगळ्याच गोष्टी घेऊन मी पुढे जात असताना दोन हजार एकोणावीसची निवडणूक लढली आणि तुमच्या सगळ्या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांच्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी विधानसभेमध्ये प्रवेश केला. पहिल्या अडीच वर्षामध्ये माझ्या डोक्यातले काही प्रश्न पूर्ण होऊ शकले आणि त्याच्यामध्ये दोन दीड दोन वर्ष कोरोनाने गेले. तरी पण आपण त्या काळामध्ये मुक्ताईनगर मतदारसंघामधल्या मुक्ताईनगर तालुक्याच्या उपजिल्हा रुग्णालय हे शंभर बेड केलं, म्हणजे दर्जोन्नत केलं. जे पन्नास बेड होतं ते शंभर शंभर बेड केलं. तिथे ऑक्सिजन प्लांट उभा केला, त्याला अति चांगलं करण्याचा प्रयत्न आपण केला, ज्याच्याकडून मुक्ताईनगर रावेर तालुक्यातल्या लोकांना इथे ॲक्सेस मिळेल. आता आपण त्याच्यात नवीन डायलिसिस सेंटर आणलेलं आहे. जे डायलिसिस सेंटर या पंधरा वीस दिवसात चालू होईल. जे डायलिसिससाठी लोकांना जळगावपर्यंत जावं लागतं, किडनी विकार आणि अनेक पेशंट आहे, पण त्यांना लवकर आणि जवळ जी माफक उप अपेक्षा माफक असं उपचार कधी होईल तर ते मुक्ताईनगरमधून कशा पद्धतीत करता येईल तो प्रयत्न आपण करण्याचा प्रयत्न निश्चित यांनी केला. शंभर बेड करणे हा माझा त्याच्या मागचा त्या विधानसभेच्या पूर्वीचा हेतू हे होता, माझा एक एम होता, मी तो पूर्ण करण्याचा प्रयत्न निश्चितच केलेला आहे. त्याची बिल्डिंगचं काम चाललं आहे, आपण बघितलं असेल. मुक्ताईनगर शहरामध्ये व्यापारी संकुल आणावं, त्याचं आता टेंडर झालेलं आहे. काही गोष्टींना निश्चितच उशीर झाला, पण शेवटी शासनाची एक पद्धत असते ती डी एस टी डेपोची जागा तिच्यावर बी ओ टी मंजूर करणे आणि शासन त्याला तीस वर्षाचा करार करतं. आमचं म्हणणं होतं साठ वर्षाचा करार करून दिला पाहिजे त्या भाडे गाडीधारकांना. तो एक मुद्दा होता. त्या मुद्द्याला घेऊन जात असताना या सगळ्या गोष्टी थोड्या हळूहळू अडचणीत आल्या, पण आता त्या शेवटपर्यंत पोहोचत आहे. मुक्ताईनगर शहरात पाणी पुर पाण्याची योजना आपण मंजूर केली मुक्ताईनगर शहरासाठी, कारण मुक्ताईनगर शहराला आजही तुम्ही जर बघितलं असेल स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंतच्या काळामध्ये मुक्ताईनगरला रॉ वॉटर येतं. आणि आज स्वातंत्र्यपूर्वीची जी पाण्याची योजना, पाणीपुरवठा योजना होती, म्हणजे तसं म्हटलं तर जसं ते फिल्टर होतं तसंच फिल्टर आज आहे. ते रेतीतून पाणी जातं, मग त्या ह्याच्यातून नॉन टेक्निकल लोकांच्या हातून ते आलम टाकला जातो, टी सी एल टाकलं जातं आणि ती योजना तशी चालू होती. आपल्याला त्या योजनेपेक्षा सुंदर योजना जे गावकऱ्यांना मुबलक आणि शु शुद्ध पाणी मिळेल, ज्यांच्या उशाला नदी आहे आणि घशाला कोरड आहे ते आपण म्हणतो ना तसं आहे. तर तसं असताना मुक्ताईनगरला होऊ नये म्हणून आपण ती योजना मंजूर केली. शेवटच्या टप्प्यात आपली ती अमृत दोनमधून ती योजना पण मंजूर झालेली आहे आणि त्या योजनेचं टेंडरचं काम आता चाललेलं आहे. दुसरं, बोदवड तालुक्यात खऱ्या अर्थाने तुम्ही जर बघितलं असेल तर एक आठ दिवसापूर्वी एक निविदा झाली, बाराशे करोड रुपयाची एक निविदा झाली, जेणेकरून बोदवड तालुक्यामधले सिंचन टक्का वाढेल, त्यातून पाईपलाईनद्वारे आपण पाणी देऊन त्या शेतांना सिंचित करू आणि मोठ्या प्रमाणामध्ये सिंचन होईल. टप्पा दोन जे बोदवड उपसा जलसिंचन योजना जे टप्पा दोनसाठी पण आपण टेंडर आता करतोय, टेंडर झालेलं आहे, ऑलरेडी प्रोसेस झालेली आहे, तिचं टेंडर प्रोसेस झाली आहे, तर लवकरात लवकर ते टेंडर फ्लॅश होईल. जे बाराशे करोड रुपये टेंडर बोदवडसाठी फ्लॅश झालं तेच परत तिथलं तलावाचं टेंडर आता लवकर तयार होईल, हेही आपण करतोय. तुम्ही बघितलं असेल तर वस इस्लामपूर नावाचं जे वडोदा इस्लामपूर नावाचा जो प्रोजेक्ट आहे त्यासाठी खूप वर्षाच्या प्रतीक्षेत बावीसशे सव्वीस करोड रुपयाची आपण सुप्रमा घेतली, जी कोणत्याच सरकारकडून झाली नाही, अनेक नेत्यांकडून झाली नाही, ती सुप्रमा आपण घेतली. म्हणजे तुम्ही बघितलं असेल तर वरणगाव तडवेल सिंचन योजनेचे, वरणगाव तडवेल सिंचन योजना एकोणीसशे नव्याण्णवपासून झालेली, अठ्ठ्याण्णव नव्याण्णवपासून झालेली, पण तिचं आलं वितरण व्यवस्था झालेली नव्हती, जेणेकरून पाईपलाईनद्वारे त्या त्या शेताच्या शिवारात पाणी घेऊन जाईल गेलं जाईल, तिचं टेंडर आपण आता केलं. म्हणजे मोठे मोठे जे महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट आपण ते केले. शहरासाठी आपण खूप मोठ्या प्रमाणावर शहराचं ज रस्त्याचं जाळं विणण्याचा प्रयत्न आपण निश्चितच करतो आहे. शहरासाठी ते वाचनालय असलं पाहिजे, त्याच्यामध्ये आहे जे मुलं आता स्टडी करतात, म्हणजे U P S C M P S C तयारी करता किंवा आता प्रत्येक परीक्षा पोलीस भरती जरी द्यायची असेल तर त्याला प्रिपरेशन करावं लागतं. त्याच्यासाठी मुलांसाठी एक स्टडी रूमची आपण व्यवस्था करतो आहे, ते स्टडी रूम आपण मंजूर केलं. मोठी स्टडी रूमची एक इमारत असेल ज्याच्यात वाचनालय असेल.
सगळ्या याच्यातून असं लक्षात आलं की आरोग्य आहे, पाणी आहे, स्वच्छता, शिक्षण, क्रीडा या सगळ्या सर्वांगीण ज्याला आपण म्हणतो त्या सगळ्या क्षेत्राला आपण स्पर्श करत या सगळ्या याचा विकास केलेला आहे.
मुक्त
आपल्या मतदारसंघामध्ये सावद्याचा काही भाग येतो, आपल्या मतदारसंघात बोदवडचा काही भाग येतो, वरणगावचा काही भाग, सगळ्या भागांमध्ये आपलं कार्य झालेलं असं म्हणता येईल की फक्त
त्या रावेर तालुक्यात सावद्यापासून तर इकडे विटव्यापर्यंतचे ज्या गाव आहे, ज्या गावांना आता आपण पुनर्वसनाचा खऱ्या अर्थाने प्रश्न म्हणतो, पुनर्वसनाचा प्रश्न तिथे खूप दिवसापासून प्रलंबित होता. शेवटी हतनूर धरणाच्या बॅकवॉटरमध्ये आपण जर बघितलं असेल तर आता मोठ्या प्रमाणात गाळ आहे, म्हणजे पंचेचाळीस ते पन्नास पर्सेंट गाळ निर्माण झाल्यामुळे त्याची पूर नियंत्रण रेषा आता वाढलेली आहे. थोडाही पाऊस पडला तर लोक गावामध्ये पाणी घुसतं. त्याच्यामुळे मी माननीय मुख्यमंत्र्यांना या संदर्भात अनेक वेळा विनंती करून मधल्या काळात सभेतही मी त्यांना सांगितलं, माझं पुनर्वसन करून द्या, माझं म्हणजे माझ्या गावांचं पुनर्वसन करून द्या. आणि त्या गावांचं पुनर्वसन करताना आता आपण पाच गावांचं पुनर्वसन करून त्याला तीनशे करोड रुपयाच्या आसपासचा निधी आपण त्याला आता टाकलेला आहे. तीनशे करोड रुपये निधी तिथे टाकणे हा not a joke. Muktainagar ते चारशे तेरा घरं जे खूप वर्षापासून प्रलंबित होते ते चारशे तेरा घरंही आपण पुनर्वसित करतोय.
खूप आहे, त्यातला गाळ निघून ऑलरेडी मृतावस्थेत जात असलेलं ते धरण आहे.
एक्झॅक्टली हा हाच प्रश्न मी तिथे उपस्थित करण्याचा प्रयत्न विधानसभेच्या सभागृहातही केला आणि मिटिंगा मंत्री महोदयांबरोबर मिटिंगा घेऊन, म्हणजे डी सी एम साहेबांबरोबर मिटिंग घेऊन, जलसंपदा मंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर मिटिंग घेऊन या विषयासंदर्भात बी खल झालेला अधिकारी आणि त्यातल्या जे अतिशय त्या क्षेत्रातले लोक आहे त्यांना सोबत घेऊन आपण पुढे जाण्याचा त्याच्यामध्ये काहीतरी उपाययोजना करण्याच्या दृष्टीने प्रयत्न चाललेले आहे. ते लवकरच दिसतील आणि ते कारण तसं नाही झालं तर तुम्ही जसं सांगता त्याप्रमाणे हतनूर धरण उद्या दिवशी नावारूपाला राहील असं मला वाटतं आहे. शेवटी आज अशी परिस्थिती आहे की थोडासाही पूर आला तर शेतीचं नुकसान, गावामध्ये पाणी, घरांचं नुकसान असं सगळं व्हायला लागलेलं आहे. पर्यायाने त्या धरणाची काहीतरी आपल्याला गाळ काढण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे, म्हणून तसं एक्सपर्ट लोकांना सोबत घेऊन काम चाललेलं आहे. बघूया त्याच्यात किती आपण यशस्वी होतो.
हो, जवळजवळ एकशे ऐंशी गावांमध्ये आपण ही सगळं कामं सगळी आपली झालेली आहेत, करतात आहात. ही सगळी कामं आपली पूर्णपणे होण्यासाठी आपण अपक्ष निवडून आल्यानंतर शिंदे सरकार, शिंदे साहेबांच्या बरोबर आपण आहात, शिंदे सरकारमध्ये आपण आहात, त्यामुळे ही कामं पूर्ण होऊ शकलीत, त्याच्यामुळे झालीत की अन्य अजून कोणती कारणं आहेत?
नाही नाही आपण आपण जाणता आहे की शेवटी सरकार लागतं. तुम्हाला विकास कामं करायचे असेल, मतदारसंघात कामं करून घ्यायचे असेल तर सरकार लागतं. आणि योगायोगाने पहिल्या हिच्या ह्याच्यामध्ये मी मला राष्ट्रवादीने समर्थन दिलं, मी निवडून आलो. त्याच्यानंतर ते शिवसेना भाजपाचं सरकार असता, म्हणजे शिवसेना भाजपा एकत्र लढल्यावरही तीन पक्षांचं सरकार होतं, त्या काळातही मी सरकारमध्ये होतो. पण तेव्हा मी एम आय डी सीचं प्रकरण घेऊन प्रय एम आय डी सीसाठी प्रयत्न केला. जाताबरोबर मी मुक्ताईनगर एम आय डी सीसाठी खूप प्रयत्न केले. पण तेव्हापासून माझे एम आय डी सीचे प्रयत्न होते, मुक्ताईनगरच्या कॉम्प्लेक्सचे प्रयत्न होते, पाणी योजनांचे प्रयत्न होते, बोदवड टप्पा दोनचा प्रयत्न होता. त्याच्यानंतर ते आता जी मी बाराशे करोड रुपयाची पाईप ते सांगतो तुम्हाला, दोन टेंडर सहा सहा एक पाचशे एक सहाशे करोड रुपयाचा टेंडर झाला, ते सिंचनाचा प्रयत्न होता. खऱ्या अर्थाने गावजोड रस्त्यांचा प्रयत्न होता. त्या तालुक्यावरच्या खऱ्या अर्थाने जे बेरोजगार तरुण आहे यांच्यासाठी काहीतरी वेगळ्या पद्धतीचे क्लस्टर उभं झालं पाहिजे, त्याचा एक प्रयत्न होता.
बचत गटांसाठी उद्योग उद्योग मंत्रालयाच्या माध्यमातून मोठ्या योजना आहेत, त्या कार्यान्वित करण्याच्या संदर्भातला विषय होता. शिक्षण क्षेत्रातल्या आता मी आपण बघितलं असेल मुक्ताईनगर मतदारसंघात जिथे एकशे एकसष्ट शिक्षक कमी होते तिथे पहिल्यांदा आपण फुलफिल शिक्षक केलेले आहे. पहिल्यांदा तुम्ही कोणत्याही शाळेवर गेला तर त्या शाळेवर माझ्या शिक्षकांची कमतरता नसेल.
अच्छा,
ग्रामीण भागातली जी प्राथमिक शाळा आहे तिला शिक्षक कमी नसावा. बिल्डिंग किती मोठी असली तिथे त्याचा आत्मा शिक्षक आहे. मधल्या काळात माझ्याकडे उर्दू आणि मराठी माध्यमाचे एकशे एकसष्ट शिक्षक कमी होते, आज पूर्ण फुलफिल आहे. उलट ॲक्सेस आहे असं म्हणाल काही हरकत नाही, शेवटी पटसंख्येमुळे तसं आहे. म्हणून शिक्षणाच्या विषयावर पण आपण टाकलं, इमारती झाल्या पाहिजे, अंगणवाड्या झाल्या पाहिजे, लोकांना त्याच्या गावामध्ये अतिशय चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे.
सर्व जी कामं आहेत भाऊ, आपण सत्तेमध्ये आहात, सरकारबरोबर आहात, त्याच्यामुळे ही कामं आपली सोपी आणि सोयीस्कर झाली.
त्या अडीच वर्षामध्ये मी अतिशय प्रामाणिक सांगेल, मी प्रयत्न करूनही काही कामं होत नव्हते, पण माननीय नामदार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब ज्या दिवशी मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले, याच्यात मला राजकीय काही बोलायचं नाही आहे, पण त्यांनी जी गतिमानता दर्शवली आणि त्यांनी जे मतदारसंघांमध्ये विकासासाठी अतिशय सकारात्मक मदत केली. तुम्ही बघितलं असेल माझ्या मुक्ताईनगर ते रावेरला जोडणारा एकशे सत्तर करोड रुपयाचा पूल, जो काही लोकांना अशक्य वाटत होता, काही लोक मला आव्हान देत होते की हा होऊच शकत नाही, हा करताच येणार नाही, हा असंच होईल तसंच होईल, तो पूल देखील त्यांनी मंजूर करून दिला आणि त्याची निविदा पण झालेली आहे. आता काही लोकांना ठीक आहे, बोलताना विरोधकांना बोलायला काही हरकत नाही, पण प्रत्यक्षामध्ये हे कामं दिसतील. हे कामं जे मंजूर झालेले कामं माननीय एकनाथ शिंदे महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याच इच्छाशक्तीतून झाले. यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघात, माझा एकट्याचा विधानसभा मतदारसंघ नाही, आपण जळगाव जिल्ह्यातले जर बघितले शिवसेना भाजपाचे किंवा इतरही इतर पक्षाचे मतदारसंघ तिथे त्यांनी भरभरून दिलेलं आहे. नगरविकासच्या माध्यमातून दिलं, इतर सगळ्याच विभागातून दिलं, पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात त्यांनी तीस चोपन्न पन्नास चोपन्नचे रस्ते आमच्याकडे येत नव्हते, त्यांनी पहिल्यांदा आपल्याकडे घेतले. जिल्हा परिषदची आता निवडणुका झालेल्या नाही आहे, तो फंड डायव्हर्ट करून त्यांनी राज्य सरकारचा फंड त्यांना दिला. एक चांगला उत्तम दळणवळणाचा व्यवस्था करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, एक सुंदर सरकार चालवण्याचा प्रयत्न केला. बघितलं असेल आपण की सरकारमध्ये असताना माझ्या या उपेक्षित बांधवांसाठी काही योजना आणल्या पाहिजे, त्या योजना त्यांनी आणल्या. महिलांसाठी किती मोठी योजना आणली आहे, आज लोकांना दिसत नाही, पण उद्याच्या दिवशी ती योजना दिसेल. मी आमदार आहे, संजय गांधीची समिती माझ्याबरोबर आहे, म्हणजे संजय गांधी समिती आता माझी आहे, पण त्या समितीमध्ये प्रकरण करताना अनेकांना अनेक हेलपाटे त्या कागदपत्रांसाठी तहसीलचे, पंचायत समितीचे मारावं लागतात, ग्रामीण रुग्णालयाचे मारावं लागतात. तर ही जी योजना आली लाडकी बहीण नावाची योजना, याच्यासाठी अतिशय कमी शॉर्टलिस्ट आहे का डॉक्युमेंटची, आणि त्या माझ्या लाडक्या बहिणीला किमान पंधराशे रुपयाची मदत या सरकारच्या माध्यमातून करून तिच्या रोजच्या जीवनाच्या कुटुंब चालवण्यासाठी तिला काही ना काहीतरी मदत होते. आणि त्या मदतीच्या माध्यमातून ठीक आहे, फुल फुलाची पाकडी मदत आहे, खूप मोठी मदत नाही आहे, पण त्याच्या माध्यमातून तिचं काही ना काही तिला मदत होते. कारण ग्रामीण भागात पंधराशे रुपयाला खूप महत्त्व आहे. आज असं नाही आहे की पंधराशे रुपये छोटी रक्कम आहे. तर त्या दृष्टिकोनातून सरकारच्या त्यांच्या भावाच्या माध्यमातून, म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महत्त्वाकांक्षी योजना राबवल्या जाते. तुम्ही बघताय खूप मोठ्या प्रमाणात फॉर्म भरला जात आहे आणि सोळा सतरा ऑगस्टपर्यंत पैसे पडतील अशा पद्धतीची सगळी त्याची तशी तयारी झालेली.
रचना. आपण सत्तेमध्ये असलेल्या महायुती बरोबर आहात. यावेळेला महायुतीकडनं आपल्याला तिकीट मिळाला, आपण अपक्ष उभं राहणार की अन्य अजून कोणत्या मार्गातून आपण उभं राहणार?
मी त्या टायमालाही शिवसेनेचा जिल्हाप्रमुख होतो. दोन हजार चौदाची निवडणूक मी शिवसेना म्हणून लढलो, त्या टायमाला चारही पक्ष लढले आणि मला त्यांनी सांगितलं होतं की ही जागा आता आपण पर्यायाने आपल्याला सोडू, त्यांनी नाही सोडली. मी अपक्ष लढलो, या मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांच्या आशीर्वादाने निवडून आलो. निवडून आल्यावरही मी शरद पवार साहेबांबरोबर आणि उद्धव साहेबांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. पण गेल्या अडीच वर्षामध्ये जे पुलाखालून पाणी गेलं तर ते राजकीय भाषा करावं की नाही करावं मला वाटतं आहे. त्याच्यामुळे त्या काळामध्ये मुक्ताईनगरमध्ये आमच्या महाविकास आघाडीच्या घटकातले प्रदेशाध्यक्ष येऊन त्यांनी माझ्या उभे समोर उमेदवार डिक्लेअर केला. अशा स्थितीमध्ये महाविकास आघाडीमध्ये एकत्र पंचायत समिती, जिल्हा परिषद म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढायचं ठरत असताना तिथे विरोधात उमेदवार डिक्लेअर होत असताना थोडीशी घालमेल झाली, कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाले आणि ते करत असताना खऱ्या अर्थाने विकासाच्या कामांनाही अडचणी यायला लागल्या, दोन सत्ता केंद्र व्हायला लागले, आमदार स्थानिक असतानाही आमदारांना विचारता अनेक गोष्टी परस्पर व्हायला लागल्या. त्याच्यामुळे त्या काळात त्या गोष्टी झाल्या आणि योगायोगाने सरकार बदललं. त्याच्यामुळे मी महायुतीसोबत एकनाथ शिंदे साहेबांसोबत आलो. आता एकनाथ शिंदे साहेब सांगतील ती दिशा आणि ते धोरण आहे.
अच्छा,
त्यांनी सांगितलं की तुम्ही अपक्ष लढा, आम्ही अपक्ष लढू. निवडणुकीचा माहोल आहे, एकनाथ शिंदेंना आता गॉडफादर मानला आहे, त्याच्यामुळे एकनाथ शिंदे सांगतील तशा पद्धती पुढची निवडणूक लढू.
सांगितलं भाऊ की आपल्याला राष्ट्रवादीने त्यावेळेला चांगल्या प्रकारचा सपोर्ट केला होता, यावेळेला तसा सपोर्ट होईल?
नाही, आता राष्ट्रवादी महाविकास आघाडीत लढत असल्यामुळे राष्ट्रवादीचा उमेदवार डिक्लेअर केला. तर ते आता डिक्लेअर केल्यापेक्षा मी एक दोन मिनिटापूर्वी, एक सेकंदापूर्वी आपल्याला सांगितलं की महाविकास राष्ट्रवादीने आधीच म्हणजे महा महाविकास आघाडी असतानाच उमेदवार डिक्लेअर करून त्यांच्या उमेदवाराची तयारी सुरू केलेली होती. महाविकास आघाडी असतानाच माननीय माजी मंत्री किंवा आता प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील साहेबांनी इथे येऊन मुक्ताईनगरला येऊन त्यांचा उमेदवार महाविकास आघाडीचा डिक्लेअर केलेला होता. त्याच्यामुळे महाविकास आघाडीच्या माध्यमातून ज्या दिवशी राष्ट्रवादी उमेदवार डिक्लेअर करते त्या दिवशी त्यांचा कन्सेप्ट क्लिअर आहे की त्यांना राष्ट्रवादीकडून निवडणूक लढायची आहे. पण त्या दिवशी त्यांचं ठरलं असल्यामुळे त्यात मला ते मदत करतील असं नाही, राष्ट्रवादीचा उमेदवार असेल माझ्यासमोर ते त्यांचं काम करतील.
लोकसभेच्या वेळेला आपण सुरुवातीला खडसे म्हणून आपण त्यांना सपोर्ट केला नव्हता, थोडी नाराजी व्यक्त केली होती, जाहीररित्या नाराजी केली होती. नंतर रक्षाताई आपल्याला प्रत्यक्ष भेटल्या, ज्या विद्यमान आता खासदार आहेत, मंत्री आहेत, त्या तुम्हाला प्रत्यक्ष भेटल्या आणि त्यानंतर तुमची नाराजी दूर होऊन आपण पूर्ण प्रवाहात येऊन युती धर्म पाळून आपण त्यांना सपोर्ट केला.
माझी माझी आपल्याला ह्या मतदारसंघातला आपल्याला इतिहास माहिती आहे.
त्यांना
मतदारसंघ जर बघितला आपण तर इथे खूप वर्षापासून खडसे साहेबांमध्ये माझ्यामध्ये मतभेद आहे.
आणि अनेक वेगळ्या वेगळ्या विषयावर त्यांचे माझे मतभेद आहे आणि ते मतभेद गेल्या अनेक वर्षांपासून चाललेले आहे. त्याच्यामुळे मा खासदार म्हणून त्यांच्याशी माझे मतभेद जरी असतील तरी भाजपा म्हणून माझे काही मतभेद नव्हते. शेवटी मी महाविकास आघाडीत असताना, महा महायुतीत असताना महायुतीचं मी काम केलं पाहिजे म्हणून मी तसं सांगितलं, पण खडसेंचं काम मी करणार नाही, कारण त्यांनी मधल्या काळामध्ये माझ्या विरोधात काही स्टेटमेंट त्या काळात केले होते. पण मधल्या काळात इलेक्शनच्या दरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, सन्माननीय बावनकुळे साहेब माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं आपल्याला पक्षाचं काम करायचं आहे आणि तुम्हाला मदत करावं लागेल. त्या दिवशीच मी सांगितलं होतं की मी मदत करेल, फक्त माझी मदत जी आहे ते काउंट केली गेली पाहिजे, नाही तर प्रत्येक वेळी आम्ही मदत करतो आणि तुम्ही सांगता विरोधात काम केलं.
बरोबर.
आणि प्रत्यक्षामध्ये प्रत्येक गावामध्ये त्या त्या ठिकाणी माझ्या कार्यकर्त्यांनी तशा पद्धतीने मदत केली. आता मला रक्षाताईंकडून, मला रक्षाताई किंवा चंद्रकांत पाटील हा विषय नसून हा भाजप आणि शिवसेना हा विषय आहे. त्याही भाजपचं प्रतिनिधी म्हणजे त्या प्रतिनिधी भाजपचे आहे. मी महा शिवसेनेचा सपोर्टर आमदार म्हणून मी शिवसेनेचा प्रतिनिधी आहे, त्यामुळे त्या पद्धतीत भाजप मला मदत करेल अशी मला शंभर टक्के अपेक्षा आहे. भाजप मला मदत करतं, पर्यायाने ते मला मदत करतील.
जी आता यापुढे आपल्यासमोर निवडणुकीला येईल असं सरळ सरळ चित्र दिसत आहे. मग अशा वेळेला खडसे परिवाराकडनं तुम्हाला कसं सहकार्य मिळू शकतं आणि कसं अपेक्षित आहे?
शेवटी परिवारापेक्षा पक्षाची नीती आणि धोरणं धोरणं बरोबर असतात. ते आता काही फक्त खासदार नाही, ते आता मंत्री आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जबाबदारी आहे आणि जबाबदारी शेवटी ते पक्षाला जबाबदार आहे. ते काही पक्षावर मला नाही वाटत की ते खासदार झाले, आपल्या सॉरी कुटुंबावर खासदार झाले आणि मंत्री झाले. त्यांना जी जबाबदारी उमेदवारी दिली ते खा पक्षाने दिली, खासदार पक्षाने केलं आणि निवडून पक्षाने आल्यानंतर त्यांना संधी पण मंत्रिपदाची पक्षाने दिली, तेवढं पक्षाचं ध्येय धोरण ते काही सोडतील असं मला वाटत नाही.
सर, तुम्ही सांगता की जे सहकार्य पाहिजे ते सहकार्य तशा पद्धतीने मिळेल. पर्टिक्युलर नाथाभाऊंकडनं जर सहकार्य नाही मिळालं तर आपण विजयश्री कशा पद्धतीने खेचाल?
बघा, नाथाभाऊंचा काही विषय नाही. नाथाभाऊ कुठे आहे नाथाभाऊंनाच माहीत नाही आहे. नाथाभाऊ तुम्ही आज विचारलं की तुम्ही कुठे आहात तर त्यांनाच सांगता येत नाही ते राष्ट्रवादीत आहे की भाजपमध्ये आहे. त्यामुळे त्यांच्याकडून आम्हाला काही अपेक्षा नाही ना, त्यांच्याकडून काही अपेक्षा नाही. आणि शेवटी मी माझ्या पक्षाकडून किंवा महायुतीकडून अपेक्षा करेल मला मदतीची. मी आता नाथाभाऊंकडून कशाला करू? शेवटी नाथाभाऊ भाजपमध्ये जरी आले तर मी भाजपाकडून अपेक्षा करेल. मी नाथाभाऊंकडून प्रत्यक्ष एखाद्या व्यक्तीकडून माझी काही अपेक्षा नाही आहे. आणि त्यांना जे करायचं ते करतील. शेवटी त्या त्या पक्षाची नीती असते आणि त्या एखाद्या प्र व्यक्तीचं बी त्याचं धोरण असतं, तर त्यांचं धोरण काय आहे ते ठरवतील.
ह्या सगळ्या अशा सर्कमटन्सेसमध्ये आपण विजयीच होणार हे असं आपण कोणत्या ठोस आधाराने सांगाल?
मतदारसंघाला अपेक्षित असणारे काही प्रोजेक्ट, विकास, त्या शेतकऱ्यांचे अडचणी ह्या सगळ्या मला क मी करता आल्या किंवा या अडीच वर्षामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब किंवा दोघं उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून मी हॅमचे प्रोजेक्ट आणले. मी या दोघं तिघं मोठे मोठे जे जलसिंचनच्या प्रकल्पांसाठी फंड्स आणला. बावीसशे सव्वीस करोड रुपयाची इतक्या मोठ्या प्रमाणावर तिथे म्हणजे ते एकोणतीस गाव आहे माझ्या त्या परिसरातले, कुरा परिसरातले, ते शंभर टक्के उद्याच्या दिवशी पूर्णच्या पूर्ण सिंचित होतील. सदोतीस गाव बोदवड तालुक्यातले या टप्पा दोनमध्ये सिंचित होतील. हे महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्ण करण्याचा मी निश्चितच प्रयत्न केलेला आहे, जो की या तीस वर्षात झाला नाही.
झाला नाही.
तीस वर्षाचं तुलना आणि माझ्या अडीच तीन वर्षाची तुलना, म्हणजे माझ्या या साडेचार वर्ष पाच वर्षाच्या कार्यकालाची तुलना सर्वसामान्य माणूस करतोय. जरी तो माझा विरोधक असेल तरी तो करतोय की नाही यांनी चांगलं काम केलेलं आहे किंवा चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे असं मला आउटपुट मिळतोय. शेवटी मी सामान्य माणूस आहे, तीस वर्षात त्यांना जमलं नाही ते मला पाचच वर्षात जमेल असं मी कधी म्हणणार नाही. शेवटी प्रशासन आहे, एखाद्या प्रशासनामध्ये एखादी फाईल एखाद्या ठिकाणी गेली तर ते पहिल्यांदा मंजूर होणे, त्याच्यानंतर त्याला प्रशासकीय मान्यता मिळणे, ते टेंडर लेवलवर येणे, टेंडर होणे आणि नंतर काम चालू होऊन ते पूर्णत्वास जाणे, त्यांना टप्प्याटप्प्याने फंड्स मिळतो. या सगळ्या गोष्टी एका पद्धतीत चालता होऊन एकाच टप्प्यामध्ये सगळे सगळं होईल मला असं अपेक्षा नाही. आता मी पाणीपुरवठा योजना बोदवड मंजूर केली, एकशे दोन कोटीची पाणीपुरवठा योजना मंजूर केली. मी आपल्याला अतिशय अधोरेखित करून सांगतो की माझ्या पूर्णाला खूप मोठ्या प्रमाणात गाळ येतो, तिथे पाणी योजना माझ्या आहे, म्हणजे अठ्ठेचाळीस गावाची पाणी योजना आहे, मुक्ताईनगरची पाणीचं तिथलं जाकवेल आहे. पण आम्हाला ह्या पावसाळ्याच्या काळामध्ये तिथे जेव्हा गाळ येतो त्या दिवशी आम्हाला आमच्या घशाला कोरड पडते, जे उशाला पाणी असल्यावरही, आणि दहा दहा दिवस पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही, कारण ते पंपिंग होत नाही इतक्या मोठ्या प्रमाणात त्या नदीला गाळ आहे. शेवटी पूर्णा जिथून येते तिथून ते ते गाळ आणते खूप मोठ्या प्रमाणात आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या पाणीपुरवठा योजनांवर परिणाम होतो. तर मी बोदवडची योजना पूर्णाचा सोर्स असतानाही तापीवरनं घेतली, तापीवरनं मंजूर केली. पूर्णाचा सोर्स असताना तापीवरनं पाणी आणणे हे not a joke. आणि तापीला एवढ्या मोठ्या प्रमाणात गळ नाही, तापीलाही गळ आहे पण इतक्या मोठ्या प्रमाणात गळ नाही, तिथलं पाणी याच्या तुलनेने जरा ठीकठाक आहे, कारण याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये येणारी जी माती आहे त्याचे रा गुण आहे, त्याचे गुण म्हणजे याच्यामध्ये आपण ते आम्ही चौपन म्हणतो आमच्या भागामध्ये, तशी माती आहे. आणि त्या मातीमुळे प्रॉब्लेम असा होतो की क्षार खूप मोठ्या प्रमाणात त्याच्यात असतात, म्हणून ते कमी क्षाराचं प्रमाण त्या नदीत आहे. असं नाही की तिथे क्षार नाही, कमी क्षार आहे. पण अशा तुलनेत मी तापीवरनं पाणी आणली, एकशे दोन करोड रुपयाची पाणी योजना आपण बोदवडसाठी मंजूर केली. बोदवडला खऱ्या अर्थाने पाण्याचं एवढं मोठं दुर्भिक्ष आहे. आपण पत्रकार आहात, आपल्याला सगळ्या गोष्टीत जाणीव आहे की तिथे वीस वीस दिवस पाणी येत नाही. आणि ज्या पाणी योजना आता ते अठ्ठेचाळीस गावावर पाणी केलं जातं ती थोडीशी कमी पडते, म्हणून खऱ्या अर्थाने ती योजना बोदवडकरांसाठी एक अमृत म्हणून ती योजना आहे. आणि ती योजना मी मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून नकोरथांमधून आता मंजूर केलेली आहे. त्याचं बी ओ के पण झालं, म्हणजे ते सगळी प्रोसेस झालेली आहे. लवकरात लवकर ते टेंडर लवकरात लवकर या दोन चार दिवसात टेंडर प्रोसेस होईल आणि ती योजनाही त्यांच्या कामाला येईल असं मला वाटतं. या सगळ्याच गोष्टी करताना मी माझा पूर्ण कसोसीने प्रयत्न केलेले आहे. आणि हे सरकार, मी वारंवार सांगेल की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी या सरकारच्या माध्यमातून तळागाळातल्या सर्वसामान्य माणसाला न्याय देण्यासाठी पूर्ण कस लावला, खूप मोठ्या प्रमाणात वेळ दिला, काम करण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं काम उभं केलं. खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री जेव्हा ॲक्टिव्ह होतो त्या टायमाला कार्यकर्ते किंवा त्यांचे आमदारही ॲक्टिव्ह होता आणि हे आज महाराष्ट्राने बघितलेलं चित्र आहे.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणजे आज मी आपण सांगू शकतो, जाणीवपूर्वक सांगतो मी की महाराष्ट्राच्या निर्मिती एकोणीसशे बासष्टपासून आजपर्यंत मोठे मोठे लोक ज्यांची अतिशय प्रतिभा होती असे लोक मुख्यमंत्री पदावर विराजमान होते. पण मी छोट्या तोंडाने मोठा घास म्हणून सांगतो की एकनाथराव शिंदेसारखे मुख्यमंत्री होणे इथे मला असं वाटतं की तशाच पद्धतीचं काम झालं पाहिजे. ज्यांनी दिवसभरामध्ये अठरा अठरा तास काम केलं लोकांसाठी, तुम्ही सर्वसामान्य माणसासाठी वर्षावर ॲक्सेस दिला. वर्षावर तुम्ही गेला तर सर्वसामान्य माणूस जाऊ शकतो. कालपर्यंत आमदाराला जाताना वेळ घ्यायला लागत होती. वर्षावर जाणे, भेटणे, त्यांचे कामं करणे, त्यांना दिलासा देणे, त्यांच्यासाठी उठून उभे राहणे. आता मी परवाचा विषय सांगतो. आमचे उपसभापती आहे विधानसभेचे नरहरी झिरवळ, ते एका अपंग व्यक्तीला घेऊन आले, त्याच्या फॅमिलीला घेऊन आले. वर्षा निवासस्थानामध्ये त्यांच्या अँटी चेंबरमधला विषय सांगतो मी आपल्याला. अँटी चेंबरमध्ये, वर्षा निवासस्थानाच्या अँटी चेंबरमध्ये जाणे अशक्यच होतं आमदारांना. ते त्याला लोटत घेऊन आले. त्यांना सांगितलं की याचे दोघं पाय गेले, याची अशी अवस्था आहे, याची पत्नी, याचं घर उघड्यावर पडलं, आज येणार कोण घर चाललं जात नाही, अशा अशा पद्धतीने कर्ज झालेलं आहे, त्याला तुम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतून मदत करा. एक उदाहरण देतो आपल्याला. त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री सहायता निधीमधून त्याला मदत केली आणि त्याच्या तोंडावर आलेलं ते समाधान हे खऱ्या अर्थाने मला भावलं की सर्वसामान्यांचा मुख्यमंत्री कोण असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेब आहे.
मागच्या पंचवार्षिक म्हणजे ज्यावेळेला तुम्ही अपक्ष निवडणुकीत होतात त्यावेळेला गिरीश भाऊंनी तुम्हाला पूर्ण सहकार्य केलं होतं, जरी भाजपचा उमेदवार किंवा भाजप युती धर्म असताना सुद्धा जाहीररित्या ही सगळी कल्पना सगळ्यांसमोर आहे.
जे अनेक काय म्हणतात ते अपत्य असतं, पण विजयाला बाप नसतो असं म्हटलं जातं. तसं आहे, पराभव झाल्यामुळे गिरीश महाजन किंवा भाजपवाल्यांनी मदत केली असं काही लोकांचं म्हणणं आहे. गिरीश भाऊंनी, मी अतिशय प्रामाणिक सांगतो, आता आज अतिशय चांगला दिवस आहे, अतिशय प्रामाणिक सांगतो, गिरीश भाऊने मला काडीची मदत केलेली नाही.
अच्छा,
गिरीश भाऊंच्या गावं जे त्यांना मानणारे गावं होते, जे त्यांचे गावं मानणारे होते त्या गावांमध्ये मला मतं कमी पडाले आहे आणि मी त्याच गावांमध्ये खऱ्या अर्थाने मागे पडलेलो होतो. गिरीश भाऊंनी मला काडीची मदत केली नाही. ह्या वेळेस त्यांच्या ग्रामविकासच्या माध्यमातून चांगली मदत आम्हाला होते आहे आणि अतिशय चांगला उमदा नेता गिरीश महाजन आहे. आमचे गुलाबराव पाटील साहेब आहेत आणि मदत पुनर्वसन मंत्र्यांची मला, अनिल दादांची मला चांगली मदत होते. पुनर्वसनाचे कामं त्यांच्या माध्यमातून लवकरात लवकर मार्गी लागले. तेवढे तिघं मंत्री आहे, तिघं मंत्र्यांच्या माध्यमातून मदत होईलच. आणि मला मी प्र शेवटी निवडणूक लढताना समोर कोण उमेदवार आहे पेक्षा समोरचा उमेदवार हा तुल्यबळ आहे असं समजून निवडणूक लढायची आणि आपले काट्याची टक्कर आहे, आपण काट्याच्या टक्करीमध्ये लढतो आहे असं समजून आम्ही तयारी करणारे शिवसेनेचे कार्यकर्ते, शेवटी बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांच्या पठडीत पैदा तयार झालेले लोक आहे आम्ही, त्याच्यामुळे तशा पद्धतीत आता निवडणुकीला पुढे जाऊ.
जाता जाता आपल्या सगळ्या दर्शकांना आणि तुमच्या मतदारांना थोडक्यात काय संदेश देणार?
खऱ्या अर्थाने मी बुधवाडा मुक्ताईनगर रावेर तालुक्याचा विकास करण्याचा निश्चितच प्रयत्न केलेला आहे. तो थोडा कमी पडला असेल तरी मी त्याला पूर्ण करण्याच्या दृष्टीने येणाऱ्या पाच वर्षात आपल्यासमोर जाणार आहे. तर माझी विनंती आहे की आपण सगळ्या बोदवड तालुक्यावाल्यांनी या शाश्वत विकासावर विश्वास ठेवावा आणि येणाऱ्या काळाचे मी आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो. शेवटी निवडणूक आहे, मतदारांना गृहीत धरून चालत नाही. निवडणुकीच्या माध्यमातून आता सगळे पडघम वाजायला लागलेले आहे. तर मी कसोशीने बोदवडकर असेल, मुक्ताईनगर असेल आणि मतदारसंघातले लोक असतील यांच्यासाठी निश्चितच एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न निश्चित करतोय आणि करण्याचा प्रयत्न करेल.
या संपूर्ण मतदारसंघाचा संपूर्ण आढावा आज आपल्या सगळ्यांसमोर ठेवला. मग आरोग्य असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, जलसिंचन असेल, शिक्षण असेल, सर्वच क्षेत्रात रस्ते, रोड, पाणी, इलेक्ट्रिसिटी या सर्वच क्षेत्रामध्ये चंद्रकांत भाऊंनी जशा पद्धतीने काम केलं ते सगळं आपल्या डोळ्यासमोर आणलं आणि त्यांनी एक साध आपल्याला दिली आहेत, आपल्या प्रतिसादाची त्यांना अपेक्षा आहे. मी सारा दर्शकांच्या वतीने चंद्रकांत भाऊंच्या या ठिकाणी मनापासून धन्यवाद व्यक्त करेल आणि थांबेल. आपण पाहतात लोकशाही. नमस्कार.